राजू इकडे बघ. राजू.
गाडी घेतली, गाडी.
तुमच्याकडे होतं ना ते धागे कापून घेतलं होतं. हा, ते
कंपनी आहे, त्यांना आम्ही लॅपटॉप बॅग्स असं. आता ही लेदरची ऑफिस बॅग आहे, लॅपटॉप बॅग. ही मार्केटमध्ये 1600 रुपयाची बॅग आहे. आम्ही क्वांटिटीमध्ये 720 रुपयाला देतो. तेच आपल्याकडे आहेत. आता ही तर तुम्हाला सांगितली, हे सगळ्या प्रत्येकाच्या त्यांच्या त्यांच्या नावात. आता ही बॅग, ह्या बॅगला आपण आता बीच टावरला देतो म्हणून आम्ही बीच टावरचं त्याच्यावर ब्रँडिंग करून दिलेलं आहे. आता ही बॅग हे RS बायोटेकला देतो म्हणून आम्ही त्यांचं RS biotech इथे हे करून दिलेलं आहे. अशा टाईपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या बॅग्स आपण हे करतो. आता हे लॅपटॉप बॅग आहे. लॅपटॉप बॅगमध्ये आमच्याकडे भरपूर प्रकारची रेंज आहे. ही आहे, अशी आहे. ही अशा टाईपची आहे.
ट्रॅव्हलिंगमध्ये?
ट्रॅव्हलिंगमध्ये पण भरपूर रेंज आम्ही
कॉलेज.
ही कॉलेज बॅग, लॅपटॉप HP, म्हणजे ते तसं
ATN हे ब्रँड आहे तुमचा?
हां, ATN.
ATN काय sir, long form?
ATN म्हणजे मिसेसनी आणि मी गेल्या 30 वर्षापूर्वी हा बिझनेस सुरू केला होता. मिसेसचं नाव अलका आहे, माझं नाव तुकाराम आहे, आडनाव नन्नवर आहे. म्हणून आम्ही ATN bag collection म्हणून एक नवीन युनिट सुरू केलं आणि ते काम करत आहोत.
फारच सुंदर.
ही एक आमची लॅपटॉप बॅग आहे.
छान.
म्हणजे याला बॅकपॅक म्हणून आपण यूज करू शकतो.
जय श्रीराम.
याच्यातलं दाखवा सर, याच्यातलं दाखवा.
ॲक्च्युली आता हे हायसेरा आणि VIP आपण एक मार्केटमध्ये जे रेप्युटेड ब्रँड आहेत तेच ठेवतो आणि त्याबरोबर आपला ब्रँड चालतो. आपण लोकल कुठले प्रोडक्ट मार्केट शॉपमध्ये ठेवत नाही पहिल्यापासून.
स्पोर्टचं पण दिसतं तुमच्याकडे काही.
हां, स्पोर्टचे स्पोर्ट बॅग, त्याच्यानंतर असे वेस्ट, कमरेचे वेस्ट पाऊच वगैरे, हे सगळं आपलं प्रोडक्ट. हे स्लिंग बॅग आता जे ट्रेनमध्ये चालतात.
चला, ओके, धन्यवाद.
मी तुकाराम नन्नावरे. माझं बॅग मॅन्युफॅक्चरिंग ॲक्टिव्हिटीज गेल्या 30 वर्षापासून चालू आहे. या अगोदर कनॉटमध्ये माझं शोरूम होतं, प्रोझोनमध्ये माझे तीन शोरूम होते, रिलायन्समध्ये माझं शोरूम होतं. आता या ठिकाणी आम्ही नवीन एक वर्षापासून एटीएन बॅग्स नावाने एक ॲक्टिव्हिटी चालू केलेली आहे. आमचं बॅग मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, ट्रेडिंग युनिट आहे. आम्ही सर्व प्रकारच्या बॅग्स बनवतो: office bag, school bag, travelling bag, college bags, सर्व प्रकारच्या उच्च दर्जाच्या बॅग्स आम्ही बनवतो. कारण आम्ही डायरेक्ट मॅन्युफॅक्चरर टू कस्टमर असल्यामुळं कस्टमरला मिळणारे बॅगची जी प्राईस आहे ती मार्केटच्या प्राईसपेक्षा एकदम अर्ध्या किमतीमध्ये उच्च दर्जाची, चांगल्या क्वालिटीची बॅग आम्ही कस्टमरला प्रोव्हाइड करायचा प्रयत्न करतो. ह्या क्षेत्रामध्ये गेल्या 30 वर्षापासून आम्ही काम करतो. मार्केटमध्ये आम्ही सर्व शाळा, कॉलेजेस, ऑफिसेस, क्लासेसला, सगळीकडे आम्ही कॉर्पोरेट ऑफिसला गिफ्ट आर्टिकल म्हणून आम्ही बॅगचं त्यांच्या नावानिशी प्रिंट करून बॅग सप्लाय करतो.
सर.
सर, इथं भरपूर दुकान आहे शहरामध्ये. आपल्याकडे काय आहे?
वैशिष्ट्य काय आपलं?
वैशिष्ट्य काय आहे?
आमच्याकडे आता गेल्या 30 वर्षापासून आमचं क्वालिटी आणि रेट ह्या दोन गोष्टीवर आम्ही खूप कॉन्सन्ट्रेट करतो. आम्ही क्वालिटीमध्ये कधी कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आमचे जे रेट आहेत ते मेट्रो सिटीमध्ये, म्हणजे दिल्ली, मुंबई, पुणा अशा शहरामध्ये जे बॅगचे रेट आहेत त्या रेटला आमच्या रेट जर मॅच केला, होलसेलमध्ये असो की रिटेलमध्ये असो, दोन्हीमध्ये पण कम्पॅरेटिव्हली स्वस्त मिळते. म्हणून ग्राहक आमच्याकडं खूप प्रमाणामध्ये ग्राहकाची कधी कधी आम्हाला तर लिटरली ऑर्डर घेता येत नाही तेवढे कस्टमर असतात. मी कधीही मार्केटिंगसाठी बाहेर जायची गरज पडली नाही मला 30 वर्षामध्ये. माझ्याकडे जे आहेत या ऑर्डर्स खूप जास्त प्रमाणात आहेत आणि आम्ही खूप मोठ्या मोठ्या, म्हणजे आता शहरामध्ये गायकवाड क्लासेस आहे, त्याच्यानंतर बिल्डरमध्ये इन्फिनिटी मॉल आहे, आता बीच टावरला पण माझा सप्लाय झालेला आहे. त्याच्यानंतर अजून असे खूप इन्स्पायरा वगैरे असे बऱ्याच ठिकाणी आम्ही सगळीकडे बॅग प्रोव्हाइड करतो. गायकवाड क्लासेसला देतो आम्ही. म्हणजे सगळ्या शहरामध्ये मोठमोठे जे ऑफिसेस का क्लासेस, LIC office आहे, सगळीकडे आमचा सप्लाय असतो.
सर, बीच टावरमध्येच आपण चॉईस का केलं दुकानाचं?
बीच टावर आता एक तर म्हणायला गेलं centre of the market place होण्याचे चान्सेस आहेत भविष्यामध्ये. कारण या ठिकाणी कसं आहे की हे म्हणजे सगळ्या सुविधा आहेत, एअरपोर्टजवळ आहे, त्याच्यानंतर फाईव्ह स्टार हॉटेलजवळ आहेत, हायकोर्टजवळ आहे, इकडे शेंद्रा MIDC जवळ आहे, शहराचं मार्केट जवळ आहे, प्रोझोन मॉल आहे, तर समजा बाकीचे कॉर्पोरेट ऑफिसेस जवळ आहेत आणि लोकेशन चांगलं आहे, शांत आहे आणि भविष्यामध्ये ही ग्रोईंग एरिया म्हणलं तरी हरकत नाही. कारण या ठिकाणी आता जवळच हयात हॉटेल आणि मायवडसारखे त्या ठिकाणी इतकं प्राईम लोकेशन म्हणजे हे होतं आता, तर इथं नक्कीच चांगली ग्रोथ मिळेल म्हणून या ठिकाणी चॉईस केलं.
काय आव्हान करसाल नवीन कस्टमरला?
ग्राहकांना काय आवाहन करणार?
नाही, ग्राहकाला म्हणेल की बाबा की इन्व्हेस्टमेंटच्या आणि बिझनेसच्या आणि फ्युचरच्या ग्रोथच्या मानाने हे location one of the best location मी सांगेल. आणि मी या ठिकाणी एक वर्षापासून आहे. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत, CCTV camera आहेत, तर पॉझिटिव्ह व्हायब्रेशनसाठी या ठिकाणी त्यांनी स्पीकर हे केलेले आहेत. बाथरूम, पार्किंग सगळ्या गोष्टी एकदम उच्च दर्जाच्या त्यांनी मेंटेन केलेल्या आहेत. लिफ्ट्स आहेत. त्याच्यामुळं की इन्व्हेस्टमेंट म्हणा की बिझनेससाठी म्हणा किंवा फ्युचरसाठी म्हणा की हे location one of the best location आहे. त्याच्यामुळं मी या ठिकाणी चॉईस केलेलं आहे आणि मी सॅटिस्फाईड आहे.
आपल्या ऑफिसचा पत्ता सांगा. आपल्या याच्या दुकानचा पत्ता सांगा.
माझ्या दुकानचा पत्ता MIDC Chikalthana, बीझ tower, shop number A56, 18 bag collection. Now Tukaram Nannaware, mobile number 9172523595, 9822953596.
धन्यवाद. धन्यवाद.